The 20th of April, 2025.
Hello, तर आज सकाळी 4 वाजताच उठले होते, आवरून वगैरे फ्रेश झाले ना. आता वाजलेले आहेत 4:45. आंघोळ वगैरे सगळं केलं, कारण आज आम्हाला जायचं होतं Akkalkot Ganagapur तिकडे. तर त्यासाठी मग मी इथे स्वामींसाठी ना बेसनचे लाडू बनवायला घेतलेत. तुपात मी सध्या बेसन पीठ भाजतीये. तर स्वामींना बेसनचे लाडू, पुरणपोळी हे अशा वस्तू खूप आवडायच्या. तर मग मी पुरणपोळी तर नव्हते करू शकत, पण मग म्हटलं बेसनचे लाडू करून घेऊयात. मग आता इथे सकाळ सकाळीच आम्ही लाडू वळून घेतले, पण का काय माहीत ऊन होतं का काय होतं म्हणून ते लाडू असे थोडेसे पांगले आहेत. ते छान झाले होते टेस्ट वगैरे, पण ते असे थोडे पांगले.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही निघालेलो आहे स्वामी समर्थांना, म्हणजे Akkalkotला चाललो आहे. तर चला स्टे ट्यून. आता आम्ही इथं आलेलो आहे पेट्रोल पंपवर, म्हणजे सॉरी CNG भरायला. इथे आहोन ते गाडी CNG भरतायत. आणि हे इथे बघा आळस आळस देतोय हा. आणि ही छोटी बेबी आमची. चल
तुला काय खायचं? टाकू पूर्ण मटण. काय बघा ते
वडापाव आहे, वडापाव. काय आहे सांग पप्पाला. एक ताट कमी आलं का?
येतोय आमचं.
तुम्ही याच्यातलं पण खाऊ शकता, तुम्हाला ते गोड गोड आवडतं.
हा बघ.
लाव भाजी. अरे हो, एवढी तरी खाणार आहे तू?
बबी ते लय तिखट आहे. दही टाकू आता इथं दही हा ना टाकतो.
ही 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 लावू का?
CNG वगैरे भरून झाल्यानंतर आम्ही इथे थांबलो होतो मिसळ खाण्यासाठी, म्हणजे नाश्ता करायचा होता. घरून लवकरच निघालेलो होतो. घरून निघेपर्यंत तरी 7 वाजले होते. आणि त्यानंतर मग आम्ही इथे थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर पुढचा प्रवास तर खूप लांबचा होता, म्हणजे आम्ही अगोदर Ganagapurला जाऊन येणार होतो, कारण Akkalkotमध्ये आम्ही ऑलरेडी रूम बुक करून ठेवलेली होती. म्हणून मग आधी Ganagapurवरून जाऊन आलं ना, मग Akkalkotमध्ये मुक्काम करायचा असा आमचा प्लॅन होता. आणि Ganagapur खरंच खूप लांब आहे, ते कर्नाटकमध्ये आहे त्याच्यामुळे. आणि इथे बघा साईडला इतके छान छान मंदिरं दिसत होते ना, आणि या साईडला ना हे असे मंदिरांचे असे वेगळे वेगळे कलर असतात, तर खूप छान दिसत होते. त्यानंतर मग ऊन होतं म्हणून एका ठिकाणी रस पिण्यासाठी थांबलो, पण ते तिथलं काही असं आवडलंच नाही, खूप घाणेरडं, म्हणजे असं ते ग्लास वगैरे व्यवस्थित धुत नव्हते, काही नव्हते. मग आम्ही तिथून निघालो न रस पिताच. मग पुढे आलो तर मग बदाम शेक वगैरे फालुदाची गाडी दिसली, मग तिथून आम्ही बदाम शेक घेतले सगळ्यांना एक एक. आणि मग ते छान होतं, क्वालिटी पण जरा व्यवस्थित होती. आणि ते रसाचं खरंच काहीच आवडलं नव्हतं म्हणून मग हे घेतलं आम्ही. आणि पिल्लू बघा इतका, त्याला तर इतका बदाम शेक आवडतो ना, तर एक पूर्ण संपवू शकतो इतका बदाम शेक त्याला आवडतो. आणि ते बदाम शेक वगैरे पिलो आणि त्यानंतर निघालो आम्ही पुढच्या रस्त्याला. तर तुम्ही पाहू शकता खूप ड्राय एरिया आहे हा, म्हणजे नाही कसं आपल्या इकडं महाराष्ट्रात वेगळंच आहे आणि हे कर्नाटक लागलं होतं आता आम्हाला. तर इकडे असं वेगळंच वातावरण म्हणजे असतं ना, वेगळंच आहे. नंतर आम्ही येऊन पोहोचलो आपल्या Ganagapur मध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर कपडे वगैरे चेंज केले होते मुलांचे, कारण उन्हाने आणि घामाने म्हणजे असं वेगळंच होतं ना, आपल्यालाच असं कसं तरी होतं आणि त्यात त्यांना कसं तरी होतच होतं उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे. तर त्यानंतर आता आम्ही इथं आलेलो आहे आणि चाललो आहे. तर इथं मस्त छान छान असे मसाले वगैरे पण होते. मला वाटते मे बी ना हे तिथले मसाले वगैरे काही स्पेशल असावेत.
मसाल्यांसाठी फेमस आहे काय माहिती. ओ शपथ, त्यांनी दाखवली पण कोणती बघितली का?
चल चल चल. आम्ही चाललो रे, ये मागून.
ऊन पण भरपूर लागत होतं. मला तर मोबाईलमध्ये काय चाललं आहे काही दिसतच नव्हतं, कारण का हे भरपूर असं डोळ्यावर ऊन येत होतं आणि माझा मोबाईल पण स्विच ऑफ झालेला होता. मी चंदूभाऊंच्या मोबाईलमध्ये शूट करत होते. आणि इथले मला हे हंडे खूप आवडतात, सोलापूर कर्नाटक साईडला असतात ते गोल गोल हंडे कळशा, तर खूप छान वाटतात. आणि इथे आता फायनली आता आम्ही आलेलो आहोत Ganagapur मध्ये आणि हे आहे Ganagapur दत्त महाराजांचं मंदिर. आणि तिथे माईकवर वगैरे काही अनाऊन्समेंट किंवा काय पाठ वगैरे चालू होते, पण आम्हाला काहीच समजत नव्हतं, सगळं कर्नाटकी भाषेत होतं.
आरू चप्पल काढ बाहेर.
त्यानंतर फूल, नारळ, पान वगैरे ते पण घेतलं आम्ही तिथूनच बाहेरून मंदिरापासून, आणि प्रसाद वगैरे पण घेतला. पानं कशाचे होते ते मला काही समजलं नाही, पण वाहून दिलेत, कारण तिथे काही असं असेल त्यांचं की हे पान वगैरे वाहावे लागतात म्हणून. तर आता इथं आलेलो आहेत आम्ही, दत्त निर्गुण मठ असं नाव आहे त्याचं.
तर तिथे आम्ही दर्शनाला आलो आणि इथे पण आहेत वाटतं 2-3 मंदिर, पण आम्हाला हे एक माहिती होतं आणि हेच इथेच आलो आम्ही. आणि खूप छान म्हणजे वातावरण छान होतं, पण माणसं वगैरे ते सगळे असे नवीन होते, म्हणजे ते वेगळ्या स्टेटमधले असल्यामुळे नाही का दिसायला असं वेगळं, आणि त्यांची भाषा पण वेगळी होती. आणि इथे बघा दत्त महाराजांचं स्वरूप, म्हणजे हे डॉगी इथं झोपलेलं आहे, हा त्याला ना घाबरत होता थोडासा. आणि मंदिराची रचना पण छान आहे, दगडी बांधकाम आहे मंदिराचं. आणि इथे आता आम्ही चाललेलो आहे पुढे. तर एक इथे मंदिर होतं, पण तिथे ना लॉक होतं कसलं तरी. आणि इथे मग मला वाटतं मे बी त्यांचे 2-3 दरवाजे असतील. आणि इथे मेन दत्त महाराजांची मूर्ती आहे. इथे काही कॅमेरा अलाउड नव्हता, पण मी ना असं <laughs> फुलांच्या टोकरीमध्ये कॅमेरा चालूच ठेवला होता, म्हणून ना मग ते थोडंसं शूट झालं माझं. इतकं पण, कारण वेळ देत नाहीत ते खूप जास्त तिथं दर्शनाला, कारण गर्दी असते ना, पटापट पटापट पुढे सोडतात त्यामुळे. आणि फायनली झालं महाराजांचं दर्शन. तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही पण दर्शन करून घ्या दत्त महाराजांचं.
बुबुला वाकडं दाखवतो.
हम्म.
काय पिंपळाचं झाड आहे बघ ना बबी. पप्पा तिकडे नारळ फोडायला गेलेत.
तर हे आहे मंदिर, बाहेरून असं दिसतंय, त्याचा कळस वगैरे, त्याच्यावर पण भरपूर देवी देवता आहेत. तर त्यानंतर मग आम्ही इथून नंतर अक्कलकोटला डिरेक्टली गेलो.
हॅलो, तर चला आता आम्ही आलेलो आहे अक्कलकोटमध्ये आणि आल्या आल्या आम्ही इथं फ्रेश व्हायला आलो, म्हणजे रूमवर आलो. इथे आम्ही रूम घेतली आहे. आई बाबा इकडे. आणि आता आम्ही जाणार दर्शनाला. अगोदर आम्ही ह्याचं दर्शन करून आलो Ganagapur दत्त महाराजांचं. आणि खरंच रूम खूप छान आहे, खूप फ्रेश आहेत. मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवीन रूम. आणि आल्या आल्या तिथं रूममध्ये सुद्धा स्वामींचं दर्शन झालं, खूप सुंदर आहे. आणि आता आम्ही जाणार, दर्शन करणार आणि तिथे काही थोडंसं फिरणार वगैरे, आणि मग येताना जेवण करून येणार, इथे येऊन झोपणार आणि मग परत सकाळी 6:30 का समथिंग काहीतरी आरती येते, विचारून येणार आम्ही किती वाजता आरती येते. आणि मग उद्याच्या आरतीला पण जाणार आहे. आणि हे पाहिजे इथं इतके सुंदर प्लांट्स आहेत, खूप छान आहे. आणि मी तुम्हाला स्वामींचा फोटो पण दाखवीन. इथं गेल्या गेल्या असं एंट्रीला स्वामींचा फोटो आहे, तर तो पण मी दाखवीन. तर चला आता आम्ही पटपट, माझं तर आवरलं आहे, बाकीच्यांचं आवरत आहे म्हणून मी काही आता आतमध्ये गेले नाही. तर मी दाखवीन तुम्हाला रूम पण कशा आहेत काय, छान आहेत, खूप सुंदर आहेत. AC आहेत, शिवाय गरमी पण भरपूर होते. आणि सकाळपासून मला ना असं बोलायलाच नाही मिळालं, कारण खूप घाई गडबड आणि उन्हाचं खूप असं हे होत होतं. आणि Ganagapur मध्ये तर मी चंदूभाऊंच्याच मोबाईलमध्ये शूट घेतलं, माझ्या मोबाईलमध्ये पण नाही घेतलं कारण मोबाईल स्विच ऑफ झाला होता. बबी मोबाईल स्विच ऑफ झाला होता. आणि ह्याचं आले आले इथं खेळायचं चालू आहे, गाडी वगैरे घेऊन आला आहे त्याची. आणि आले आले आम्ही आंघोळ वगैरे पण केल्या, आवाज येतोय साईला. आले आले आम्ही आंघोळ वगैरे पण केलं सगळ्यांनी, कारण गरमीमुळं खूप हाल झाले होते. कपडे वगैरे पण चेंज केले. आणि हा आहे माझा आजचा लुक, कशी दिसते मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून अशी एंट्री आहे, खाली जाताना मी तुम्हाला दाखवून खालचं कसं आहे. तर अशी इथून आम्ही आलो आहे. आणि हे इथं सगळे असे प्लांट्स आहेत. ए हा माती नाही खेळायची. हे प्लांट्स आहेत सगळे, खूप सुंदर दिसतो याचा व्ह्यू पण. आणि तुम्ही बाहेर पण बघू शकताय किती सुंदर व्ह्यू दिसतोय. आणि इथे आता हे नवीनच आहे त्यांचं वाटतं, म्हणून इथं सगळं ठेवलेलं आहे. आणि हे इथं अशी खिडकी आहे आणि मस्त असं हा एंट्रन्स आहे. इथं हॉल आहे, पण ह्या हॉलला ना दरवाजा वगैरे काही नाही आहे, म्हणजे हे आम्ही घेतलेलं नाही आहे, आम्हाला इकडचा रूम दिलेला आहे इकडचा. आणि इथे पण मे बी त्यांचे वॉचमन वगैरे राहणार आहेत असं म्हणले ते, पण सांगता येत नाही. आणि त्यानंतर हे बघा नवीनच बांधकाम आहे, खूप सुंदर आहे, मला तर घर खूप आवडलं आहे. आणि बेसिक अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत ज्या गरजेच्या असतात, झाडू सुपली वगैरे. हे इकडे पण एक रूम आहे आणि इकडे वॉशरूम आहे त्या रूमचे, आणि ही ती रूम आहे. तरी हे काय आम्ही लाईट वगैरे नाही लावले. आणि हे आमचे लेकरं.
आणि हाच तो फोटो आहे स्वामींचा जो मला खूप जास्त आवडला, म्हणजे आले आले मी त्याला अट्रॅक्ट झाले. आणि ही साईडची रूम आहे आणि इथे ना ते खालचे आले होते जे ओनर आहेत ना ते, तर त्यांच्याशी हे दोघंजणं बोलत होते. तर ही साईड म्हणजे आमच्या समोरची रूम आहे, ही आम्ही काही घेतली नव्हती, पण ही सेम तशीच आहे, फक्त ही नॉन AC आहे. आम्ही AC वाली घेतली होती कारण गरमी खूप जास्त आहे त्यामुळे. आणि घरात पण रोज ACत झोपायची सवय आहे ना, आणि गाडीत पण AC होता, त्यामुळे गरमी आम्हाला एवढी काही जाणवली नाही. त्यामुळे रूम घेतानाच ACचीच घेतली, म्हणजे लेकरांना पण काही प्रॉब्लेम व्हावे नाहीत म्हणून.
आणि ही आमची रूम आहे, ही घेतली आम्ही. आणि AC room आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान, म्हणजे आम्हाला बांधकाम तर खूप आवडलं आहे. आणि हे वॉशरूम आहे, इथं सगळं गिझर वगैरे सगळी सोय आहे आणि छान आहे. फॅन बंद, AC पण बंद करावा लागेल. ACचा रिमोट
इकडे.
आता आम्ही चाललोय. एसीचं रिमोट बटन करू का बंद? केलं का? चला मंदिरात चाललोय. लॉक करा ना हे.
तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत मंदिरात Akkalkot च्या. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी पायऱ्यांचा व्ह्यू दाखवेन, तर असा पहा, असा व्ह्यू आहे खाली उतरतानाचा. आणि आता आम्ही Akkalkot स्वामींचं दर्शन घेऊन येताना जेवण करून येणार होतो.
ते कुत्रा किती निवांत बसले.
थोड्या आपल्या गाडी येऊन बस बरोबर काढ व्हिडिओ मग. हं? ते कुत्रं थोड्याने आपल्या गाडी येऊन बस तेव्हा व्हिडिओ काढ. नीट चोळतो तुम्हाला पटकन फटका मारून चला.
हे पण पंचच ना
कुठे आहे कुठं इकडे बघ.
कांगारू.
तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये, म्हणजे मंदिराच्या परिसरात आहोत अजून. आणि खूप गर्दी होती, म्हणजे तशी म्हणजे एवढी नव्हती, विकेंड संपला होता ना त्यामुळे एवढी काही नव्हती, पण होती ती पण भरपूर होती. आणि इथे ना भक्तांचं म्हणजे हे काय म्हणतात जेवायचं, भक्तनिवास नाही सॉरी काय म्हणतात, अन्नछत्र <laughs> अन्नछत्र होतं तिकडे जायला. तर आम्ही अगोदर दर्शन घेऊन येणार होतो आणि मग आमचा प्लॅन होता अन्नछत्रामध्ये जायचा, पण तिथे जाऊन मी तुम्हाला पुढे क्लिप काढलेली. त्या अन्नछत्रामध्ये इतकी जास्त गर्दी होती ना, तर मला नाही वाटत आम्हाला टाईम पण मिळाला असता जेवायला. तर इथं बघा आम्ही गाडीसाठी स्वामींची मूर्ती पाहत होतो, पण नंतर असं ठरलं की मूर्ती नको, कारण मूर्तीला अभिषेकाची गरज राहते म्हणून फोटोज घेतला मी गाडीसाठी सुद्धा. तर या ठिकाणी ना आता इथं आम्ही आलेलो आहे. तर खूप छान छान मी पादुका पण बघितल्या, मला पादुका पण भरपूर आवडल्या. तर आत्ता ना मध्ये एंट्री बंद केली होती त्यांनी, त्यांचं काहीतरी चालू होतं स्वामींचं, तर त्यामुळे मग आम्ही काय केलं, एंट्री बंद होती तर म्हटलं इथे ना थोडीफार अशी बघूया शॉपिंग विपिंग इथे थोडीफार खरेदी करूया म्हणून मग मध्ये गेलो, एंट्री बंद असल्यामुळे बाहेर आलो.
ॲम्बियन्स काय भारी आहे ना, हे लय भारी, मला लय आवडलं.
आता खूप आता छान केलंय त्यांनी एवढ्या 2 वर्षात. अशी सोय पण नव्हती आधी. हो.
तिथून मग वापस आलो आम्ही. तिथे एंट्री बंद होती, खूप जास्त गर्दी पण होती त्यासाठी, आणि काहीतरी स्वामींचा शृंगार वगैरे चालू असेल किंवा काहीतरी असेल म्हणून त्यांनी एंट्री बंद ठेवली होती थोड्या वेळासाठी. तर मग म्हटलं थोडा वेळ इकडंच घेऊयात काहीतरी, म्हणजे पाहिलं होतं भरपूर काही घेण्याची इच्छा होती.
तर मला पादुका घ्यायच्याच होत्या म्हणून मग मी तिथून पादुका घेतल्या. आणि इथे मग हे लेकरांचं घ्यायला आलो होतो, म्हणजे आरूला वगैरे काही ज्वेलरी वगैरे घ्यायची असं होती तर ते पाहायला आलो होतो. आणि इथे त्यांनी वॉच वगैरे घेतली आरूसाठी, देवांसाठी. बिट्टूने तर अगोदरच कार घेऊन घेतली होती, तिथे हे पाहू शकता त्याच्या हातातली ही मोठी कार त्यांनी चंदूभाऊने घेतली होती त्याला. आणि एक कार तर तिथल्या त्या भैया बसलेला होता आणि त्याने तर गिफ्ट दिली त्याला तिथे, कसं काय काय माहिती, म्हणजे तो म्हटला नाही माझ्याकडनं राहू द्या. आणि त्यानंतर मग मी इथे रांगोळीचे साचे पण बघितलं, मला हे छोटे छोटे पावलं लागत होते तर ते पण घेतले मी. मला देव्हाऱ्याच्या तिथं काढायला लागतात. एक आहे माझ्याकडे जे मी कोल्हापूरहून आणलं होतं, पण मग एक अजून दोन घेतले मी. तर म्हटलं थोडंसं नाही का म्हणजे वेगळं बदलून काढता येतं सेम सेम काढण्यापेक्षा. आणि त्यानंतर मग इकडे आम्ही अन्नछत्राच्या इकडे आलेलो आहे. आणि मी तुम्हाला तर शेअर करलच नंतर मी काय काय शॉपिंग केले, एक व्लॉगमध्ये टाकून देईन मी काय काय Akkalkotवरून काय काय आणलं. आज तर केलीच केली, पण दुसऱ्या दिवशी पण आम्ही सकाळी आंघोळ करून स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग नंतर आम्ही नगरला यायला निघालो. तर त्या दिवशी पण थोडीफार शॉपिंग केलेली, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर इथे ना मस्त रथ होता, स्वामींचा मूर्ती होती त्यामध्ये, मे बी हे त्यांची पालखी वगैरे त्यावेळेला काढत असतील, पण इथे दर्शनासाठी त्यांनी ठेवलेला होता. आणि साईडलाच हे लता दीदी मंगेशकर असं काहीतरी होतं त्यांचं रथ आशीर्वाद असं. तर आणि मे बी त्यांच्या ह्या दोन गाड्या पण त्यांच्याच आहेत काही काय काय माहिती, ते लावून ठेवलेलं होतं त्यांनी.
वाव, शिवाजी महाराज बघ, ती मेघडंबरी किती सुंदर. वा, अरे इथे आपल्याला फोटो काढायचे तिथे, थांब इथे फोटो काढू ना आपण.
मला वाटलं माझंच फोन
घातलेली इथं. हा
पुढे पण आहे.
म्हणजे आपल्या शेजारची गाडी घेऊन कुत्र बसलो.
भारी वाटतंय ना होते ते पाण्याचं. हे कशाचं वटवृक्षाचं झाड आहे काय?
हम्म.
तुला गाड्या सोडायच्याच नाही का हातातून? ए इकडे ये. लाईन.
झोपायला
गार्डन कोणतं आहे?
चल अरू बाळा.
गार्डन कोणतंय?
आणि त्यानंतर मग आम्ही तिकडे अन्नछत्राच्या तिकडे जाऊन आलो. तिथे महाराजांची मूर्ती वगैरे होत्या, तर तिथे पण थोडंफार आम्ही हे केलं, दर्शन वगैरे घेतले, फोटोज काढले. आणि मग इकडे परत आम्ही वटवृक्ष मंदिरच्या इथे आलेलो आहोत. तर मस्त स्वामींचं दर्शन झालं.
वटवृक्ष इथं स्वामी बसायचे ना? आपल्याला याला हात लावायला मिळेल का?
बघ, प्रयत्न करू.
इथंच त्यांचं हे होतं ना स्थान, गादी वगैरे. हे का म्हणून बसले?
लेकरं दोघं पण चालून चालून दमले आणि दोघांनी तिथं बसून घेतलं आणि आमचं दर्शन चालू होतं. त्यानंतर मग बाहेर आलो आणि मला ना स्वामीचरित्र सारामृतचं पुस्तक घ्यायचं होतं, ते पण घेतलं मी, कारण माझ्याकडचे स्वामीचरित्र आहे ना ते सारामृत नाही आहे, ते प्रॉपर मोठं पुस्तक आहे, त्यामुळे मग मी सारामृत घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही तिथेच एक असं भोजनालय होतं, तिथे थाळी सिस्टीम त्यांच्या त्यांच्याच पद्धतीची होती, पिठलं वगैरे. तर तिथे आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर निघालो रूमवरती जायला. तर असा होता आमचा ट्रिपचा फर्स्ट डे. आता सेकंड डेचा व्हिडिओ तुम्हाला उद्या शेअर करेन. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. तर चला, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.